साई मंदिर कर्मचाऱ्यांना गुढीपाडव्याच्या निमित्ताने किराणा मालासह साखरेच्या गाठीचं वाटप करण्यात आले आहे. साईबाबा एम्प्लॉई सोसायटीने हजारो कर्मचाऱ्यांचा गुढीपाडवा गोड करण्यासाठी किटचं वाटप सुरू केलंय. माजी खासदार सुजय विखे पाटील आणि साई मंदिराचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते वाटप कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर शिर्डीच्या साई मंदिरात व्ही आय पींना पहाटे चार ते सहा या वेळेतच दर्शन घ्यावे, त्यासाठी साई संस्थानने तिरुपती बालाजी मंदिरातील दर्शन व्यवस्थेचा अभ्यास करावा अशी मागणी भाजपाचे माजी खासदार सुजय विखे यांनी केली आहे. शिर्डीच्या साई मंदिरात व्ही आय पी दर्शनामुळे अनेकदा दर्शन रांगा थांबवल्या जातात, त्यामुळे सर्वसामान्य भक्तांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. साईबाबा संस्थानने तिरुपतीच्या धर्तीवर व्ही आय पींना पहाटे चार ते सहा वाजेपर्यंतच दर्शनाची व्यवस्था करता येईल का याबाबत विचार करावा अशी मागणी सुजय विखे यांनी केली आहे. व्ही आय पींना ठराविक वेळेतच दर्शन दिल्यास सर्वसामान्यांना दिवसभरात सुकर दर्शन घेता येईल असं विखे यांनी म्हटलंय.
सर्वसामान्य माणूस दर्शन चोवीस तास जोपर्यंत मंदिराचा कालावधी ठरलेला तोपर्यंत घेत राहील. मात्र जे व्ही आय पी आहेत, जे पासद्वारे पैसे देऊन दर्शन केले जातात, तर जसं तिरुपतीमध्ये आपण कधीही व्ही आय पी पास जर काढला तर त्याला आपल्याला दर्शनाची वेळ ही निश्चित पहाटे चार ते सकाळी सहापर्यंतच केलेली आहे. दिवसभरात कधीही तिरुपतीला व्ही आय पी दर्शनाचा पास मिळत नाही. आम्ही संस्थांना हीच विनंती केली की आपण देखील तिरुपतीच्या धर्तीवर त्याचा अभ्यास करावा आणि अभ्यास करून ते इथं कसं अंमलात आणता येईल. दर्शनाचा अधिकार कोणीही काढून घेत नाही. सर्वसामान्य साईभक्त हे दर्शन कंटिन्युअस करतच राहणार आहेत, त्यांच्या रांगेत कुठंच डिस्टर्बन्स नाही. माझा प्रश्न व्ही आय पी दर्शनासंदर्भात आहे की व्ही आय पी आल्याने जे रांगा थांबवल्या जातात, सामान्य भक्ताला वेठीस धरलं जातं, हे होणार नाही. त्यामुळे व्ही आय पीची वेळ वेगळी ठेवा आणि सामान्य जनतेची वेळ कंटिन्यू चालू ठेवा. व्ही आय पीला निश्चित करा जेणे की सामान्य साई भक्तांना दर्शनाला अडचण होऊ नये. ही माझी प्रामाणिक भावना आहे आणि ती आम्हाला आम्ही आणू.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.